सध्याला एक बातमी चर्चेत आहे, ती म्हणजे Rahul Gandhi पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होते. 14 जुलै रोजी माळशिरस ते वेळापूर या मार्गावरती पंढरपूरच्या वारकऱ्यांसोबत Rahul Gandhi पायी वारी करतील आणि संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांचं दर्शन घेतील असं सांगण्यात येते. स्वतः शरद पवारांनी माध्यमांना बोलताना असं सांगितलंय की राहुल गांधींना वारीचं निमंत्रण देण्यासाठी खासदार Dhairyasheel Mohite Patil, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार संजय दीना पाटील, खासदार प्रणिती शिंदेंनी राहुल गांधींची भेट घेतली होती. तसंच शरद पवारांनी देखील राहुल गांधींना पंढरपूरच्या पायी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी सुचवलंय. यामुळे प्रश्न निर्माण झालाय की राहुल गांधींनी पायी वारीमध्ये सहभागी व्हावं यासाठी काँग्रेसचे नेते का प्रयत्नशील आहेत? कोणताही राजकीय नेता जर वारीत ठरवून सहभागी होत असेल तर नक्कीच त्यामागे राजकीय हेतू असणारे हे उघड आहे. कारण येत्या ऑक्टोबर महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागतील. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने Rahul Gandhi यांची पुढची रणनीती म्हणून त्यांच्या पायी वारी करण्याच्या राजकीय कृतीकडे आपण पाहू शकतो. पण यातून नेमकं साध्य काय होणार आहे हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti. पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होऊन Rahul Gandhi काय साध्य करू शकतात या प्रश्नाची चर्चा आपण करतोय. तर पंढरपूरचा विठोबा म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे. पंढरपूरची वारी म्हणजे महाराष्ट्राच्या अगदी श्रद्धेचा विषय आणि या वारीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले भाविक येतात. या वारीमध्ये येणारा बहुतांश वर्ग हा शेतकरी सर्वसामान्य कुटुंबातला असतो. शेतीची पेरणीची कामं आटोपली की महाराष्ट्रातील प्रामुख्याने मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतीत काम करणारा मजूर असेल, अल्पभूधारक शेतकरी असेल, सधन असेल, अशा सर्व वर्गातील शेतकरी या वारीमध्ये सहभागी होत असतो. या पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी झाल्यास राहुल गांधींना शेतकरी वर्गाला कनेक्ट होता येईल. संबंध महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांपर्यंत राहुल गांधींना पोहोचता येईल. शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं म्हणजेच राहुल गांधींची चर्चा ही महाराष्ट्राच्या गावागावात होईल. दुसरं म्हणजे राहुल गांधींचं वारीत सहभागी होणं म्हणजे काँग्रेसला बूस्ट मिळेल. अलीकडेच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रात सर्वाधिक 13 लोकसभेच्या जागा जिंकल्यात. या यशामुळे काँग्रेस पक्षाने महाराष्ट्रात जोरदार कमबॅक केलं. अर्थातच हे यश कार्यकर्त्यांना बूस्ट देण्यासाठी महत्त्वाचं ठरलं आणि हेच पूरक असणारं वातावरण विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत कायम ठेवण्यासाठी राहुल गांधींना पुन्हा महाराष्ट्रात सक्रिय व्हावं लागेल. त्यासाठी वारी त्यांच्यासाठी महत्त्वाचा प्लॅटफॉर्म असेल, कारण वारीमध्ये सामील होणं म्हणजे मासेसमध्ये सामील होणं हा उद्देश साध्य केला जाऊ शकतो. विधानसभा निवडणुकीपूर्वी Rahul Gandhi पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झाले तर त्यांना एकाच माध्यमातून जास्त लोकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत पोहोचता येईल. तसंच यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह देखील कैकपटीने वाढू शकतो. तिसरं, पंढरपूरच्या वारीत सहभागी होणं म्हणजे Bharat Jodo Yatra आणि न्याय यात्रेला रिक्रिएट करणं. राहुल गांधींनी 2022 मध्ये कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत Bharat Jodo Yatra काढून मैदानावरती उतरले होते. त्या यात्रेला मोठा प्रतिसादही मिळाला होता. ही यात्रा महत्त्वपूर्ण ठरली. भारत जोडो यात्रेने महाराष्ट्रात मराठवाड्यातून प्रवेश करून विदर्भ मार्गे मध्य प्रदेशमध्ये प्रवेश केलेला. यात राहुल गांधींनी नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला आणि बुलढाणा ही 5 जिल्हे कव्हर केलेले. यात काँग्रेसचे विदर्भातील 15 तर मराठवाड्यातील 8 आमदारांचा समावेश होता. 2014च्या मोदी लाटेपासून जी काँग्रेसची ताकद कमी झालेली दिसून आली, ती ताकद भरून काढण्याचा काँग्रेसचा प्रयत्न म्हणून महाराष्ट्रातून गेलेल्या भारत जोडो यात्रेकडे पाहिलं गेलं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी Rahul Gandhi यांनी भारत जोडो न्याय यात्रा काढली. हिंसाचारग्रस्त मणिपूरमधून सुरू झालेल्या या यात्रेचा समारोप मुंबईत झाला. या दोन्ही यात्रांना लोकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. जनतेमध्ये Rahul Gandhi यांची प्रतिमा बदलली. लोक, नेते त्यांना गांभीर्याने ऐकू लागले. हा या यात्रांचा सर्वात मोठा फायदा म्हणावा लागेल. विशेषतः भारत जोडोमुळे काँग्रेसला महाराष्ट्रात बूस्ट मिळाला आणि राज्यात काँग्रेसचे सर्वाधिक 13 खासदार निवडून आले. चौथं, पंढरपूरच्या वारीत सहभागी होणं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय होण्याची संधी मिळणं. काँग्रेसने विचारही केला नव्हता असं जबरदस्त यश पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रात मिळालं. त्या यशाच्या आधारावर पुढची इमारत जर बांधायची असेल तर महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून राहुल गांधींना महाराष्ट्रात सक्रिय होणं भाग आहे आणि त्यासाठी पंढरपूरच्या वारीचं चांगलं निमित्त मिळाल्याचं दिसतंय. आणि हेच लक्षात घेऊन वारीच्या निमित्ताने भारत जोडोची इमेज रिक्रिएट करता येईल. Rahul Gandhi हे लोकांमध्ये मिसळणारा नेता आहे, आपला माणूस वाटावा अशी वातावरण निर्मिती करण्यासाठी पंढरपूरच्या वारीचा फायदा काँग्रेस पक्षाला मिळू शकतो. तसंही Rahul Gandhi यांनी यापूर्वी भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने हजारो किलोमीटरची पायपीट केलेली आहे, त्यामुळे पंढरीच्या वारीत त्यांना चालणं त्यांच्यासाठी सोपी गोष्ट ठरू शकते. शिवाय पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी झाल्यास Rahul Gandhi महाराष्ट्राच्या राजकारणात लक्ष देत आहेत असा मेसेज मित्रपक्षांना आणि विरोधकांना देखील जाईल. पाचवं म्हणजे राहुल गांधींना महाराष्ट्रातील काँग्रेसचा बहुजन मतदार टिकून ठेवण्यासाठी मदत होईल. राहुल गांधींनी पायी वारीमध्ये सहभाग घेतला तर त्याचा प्रतिकात्मक अर्थ निघतो, तो म्हणजे वारी ही पुरोगामी विचारांची मांदियाळी असते असं म्हटलं जातं. वारीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. ते जात पात जाती धर्म न मानणारी असतात. संपूर्ण वारीच्या काळात जातीभेद विसरून एकत्र राहतात, त्यामुळे नक्कीच जातीभेद नष्ट व्हायला मदत होते. वारीतून या संप्रदायाची समाजभिमुखता दिसून येते. ज्ञानेश्वर महाराज, नामदेव शिंपी, तुकाराम वाणी, एकनाथ महाराज, संत गोरा कुंभार, चोखामेळा, सेना न्हावी, नरहरी सोनार, जनाबाई अशा वेगवेगळ्या जाती धर्माच्या आणि समाजाच्या वेगवेगळ्या स्तरातल्या संतांची परंपरा ही वारकरी संप्रदायात दिसून येते. शिवाय या सर्वच संतांनी सनातन्यांनी चालवलेल्या सर्वसामान्य प्रजेच्या धार्मिक आणि आर्थिक शोषणाविरुद्ध प्रखर लढा दिलेला आहे. त्यात वैदिक परंपरा सांगणारा सनातन धर्म न मानणारा एक घटक महाराष्ट्रात आहे आणि तो घटक वारीला मानतो. गोरगरीब वर्ग, विविध जाती धर्मातील महिला पुरुष तसेच समाजातील सर्वात कनिष्ठ म्हणून ज्याला म्हटलं गेलं तो तेल्या तांबोळी समाज देखील या वारीमध्ये सामील असतो. समाजात आजूबाजूला जाती धर्मांवरनं कित्येक वाद सुरू असताना वारीच्या काळात मुस्लिम बांधवांकडून होणारं अन्नदान असेल व त्यांचा सहभाग असेल किंवा येथील सर्वसमावेशकता असेल, थोडक्यात वारी आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांमध्ये एक साम्य दिसून येतं. अशा घटकाला थेट कनेक्ट होता येईल असं एकमेव माध्यम म्हणजे पंढरपूरची वारी असं म्हणता येईल. या माध्यमातून राहुल गांधींना काँग्रेसचा बहुजन मतदार टिकून ठेवण्यासाठी देखील मदत होईल. सहावं आणि सगळ्यात महत्त्वाचं राजकीय हित राहुल गांधींना साध्य करता येईल ते म्हणजे त्यांच्यावर लागलेला अँटी हिंदू हा टॅग पुसला जाईल. विरोधी पक्षनेते म्हणून राहुल गांधींनी संसदेच्या अधिवेशनात केलेलं भाषण खूप गाजलं. हिंदू धर्म काय भाजपची मोनोपॉली नाहीये, आमचा हिंदू धर्म वेगळा आहे, तुमचा हिंदू धर्म वेगळा आहे, भगवान शंकराचा फोटो दाखवून मी अँटी हिंदू नाहीये, मी हिंदू आहे हे त्यांनी ठसवण्याचा प्रयत्न त्या भाषणातनं केला. लोकसभेत मी हिंदू आहे हे सांगणं म्हणजे भाजप सारख्या पक्षासोबत राजकारण कसं करायचं हे त्यांना चांगलंच उमजल्याचं लक्षण दिसतंय. गेल्या काही काळामध्ये राहुल गांधींचं मंदिरांना भेटी देणं, कार्यक्रमांना उपस्थिती लावणं याचं प्रमाण वाढलंय. काँग्रेस ही धर्मविरोधी आहे ही टीका धुवून टाकली जावी आणि Rahul Gandhi अँटी हिंदू आहेत या इमेजला छेद देता यावा असा जाणीवपूर्वक प्रयत्न राहुल गांधींनी केलेला दिसून येतो. याशिवाय राहुल गांधींचं पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होणं म्हणजे अशी राजकीय खेळी असेल ज्यावरती विरोधक देखील टीका करू शकणार नाहीत. असो, असं एकही क्षेत्र उरलेलं नाहीये ज्याला राजकारणाचा संबंध आला नसेल. राजकीय नेते कितीही पवित्र भावनेने मनोभावे वारीमध्ये सहभागी होऊ देत, पण तरीही हे कटू वास्तव नाकारता येत नाही, ते म्हणजे राजकारण्यांसाठी वारकरी ही केवळ वोट बँक असते. पण तुम्हाला काय वाटतं, राहुल गांधी पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होतील का? आणि झाले तरीही त्यांचा राजकीय लाभ काँग्रेस पक्षाला कसा होऊ शकतो? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने जाणून घेण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.